सगळ्या मतदारसंघाच्या सेवा या अण्णांच्या कार्यालयातनं दिल्या जातात. सामान्य माणसाचे प्रश्नही ऐकले जातात, सोडवले जातात आणि सगळ्यांना ऑनलाईन कॉन्स्टंट त्या कार्यालयातून बऱ्याच सुविधा त्यांची कामं करण्याचं काम करतात. असे चांगलं कार्यालय त्यांनी त्या ठिकाणी उभं केलंय. अण्णा बनसोडेंचा स्वभाव मागचं झालं गेलं विसरून पुढे जाण्याचा फार मोठा आहे. जुन्या गोष्टी फारशा लक्षात न ठेवता हसत खेळत पुढे जाणारं हे व्यक्तिमत्व आहे आणि मला खात्री आहे की यावेळी आज विधानसभेवर निवडून आल्यावर माननीय अजितदादांनी त्यांना विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून, तुमच्याकडे बघून बोलतोय अध्यक्ष महोदय, ही पद्धत जरा बंद केली पाहिजे. हा जो प्रकार असतो ना, मंत्री मुख्यमंत्री यांच्याकडे येऊन मागं बसायचं आणि त्यांना सतत काही फिडिंग करायचं, त्यामुळं त्यांचं लक्ष त्यांचं लक्ष त्यांचं लक्ष माझा विषय सांगत असाल तर तुम्हाला परवानगी आहे. ठरले. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आपल्या सभागृहामध्ये उपाध्यक्ष म्हणून आता अण्णा बनसोड बसणार आहेत. माग मगाशी मागच्या वेळी अपेक्षा होती की सर्वांना समान न्याय त्यांनी द्यावा. त्यांचा स्वभाव बघितला तर त्यांना नक्की समान न्याय देण्याची बुद्धी आहे, सगळ्यांना ते चांगला न्याय देतील असा मला विश्वास आहे. पण मी अजितदादा तुमचंही कौतुक करेन की तुम्ही तुमच्या सगळ्या चाळीस एक्केचाळीस आमदारांमधून अण्णा बनसोडेंची निवड केली आणि एका दलित समाजाच्या सामान्य घरातल्या माणसाला या ठिकाणी उपाध्यक्ष म्हणून आणण्याचं काम केलं. शेवटी आपल्या विधानसभेत सर्व घटनेप्रमाणे घटनेची चर्चा करतोय, सर्वजण समान आहेत. एकदा निवडून इथं आला की, पण तरी देखील जास्त प्रोत्साहन देण्याचं काम आज या निमित्तानं अण्णा बनसोडेंना त्या ठिकाणी बसवण्याचं आज होतंय. मी त्यांचं माझ्या पक्षाच्या वतीनं आमचे पूर्वज असं म्हणेन किंवा आमच्या पक्षातले पूर्वीचे सदस्य म्हणून मी त्यांच्या कारकिर्दीला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या सभागृहात सर्वांना आपण न्याय देत असताना आपल्या सर्व बाजूचं समान न्याय देण्याची बुद्धी कायम आपण ठेवाल अशी अपेक्षा मी या ठिकाणी करतो. मगाशी भास्कररावांनी ज्याचा उल्लेख केला की खरं म्हणजे निवडणूक असल्यावर किमान फॉर्मॅलिटी म्हणून विरोधी पक्षाला विचारायचं असतं की आमचा उमेदवार आपण बिनविरोध करा.
पण पहिल्या दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांनी भाषण केलं की मला सभागृहात आणि विरोधी पक्षाशी डायलॉग ठेवायचा आहे, संवाद. तो संवाद हा या विधानसभेच्या उपाध्यक्षांच्या निवडणुकीत दिसला असता तर त्यांचं पहिल्या दिवशी उच्चारलेलं वाक्य खरं ठरलं असतं. त्यामुळे हा संवाद आता किमान किमान विरोधी पक्ष नेत्यांचं नाव आम्ही दिलेलं आहे. आता शेजारची जागा जास्त काळ रिक्त ठेवली तर अण्णा बनसोडना करमणार नाही, एकटंच त्या बाजूला बसलेलं आणि थोडंसं आयलंडवर बसल्यासारखं त्यांची परिस्थिती होईल. आणि म्हणून विरोधी पक्ष नेत्यांना लवकरात लवकर, आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय जेव्हा अध्यक्ष सांगतील तेव्हा ही निवडणूक होईल. आपल्या मनात असेल तर आपण आजच ते जाहीर केलं तर आपल्याही मनाचा मोठेपणा किती विशाल आहे.
माझं माझं मन मन परिवर्तन करायचं प्रयत्न चांगला केलाय भास्कररावांनी.
आपल्याला शेवटी माणूस शेवटची शेवटचा प्रयत्न म्हणून काहीतरी केलं करावंच लागतं, त्यामुळे तो तो प्रयत्न आपण समजा. पण आपण मोठ्या मनाने, विशाल मनाने भास्कररावांचं नाव आम्ही सगळ्यांनी एकमताने विरोधी पक्ष नेता म्हणून दिलेलं आहे. त्यांना आजच सभागृह संपायच्या आधी आपण मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करा, पाहिजे तर सभागृह एक अर्धा तास ॲडजन करा चर्चा करायला. पण आपण हा मोठेपणाने निर्णय घेतला तर आज लोकशाहीला घटना चर्चा घटनेवर चर्चा करताना घटना आम्ही तंतोतंत पाळायला तयार आहोत हे अध्यक्ष महोदय आपण कृतीतून दाखवून द्यावं एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द पुन्हा एकदा अण्णा बनसोड यांचं अभिनंदन करून माझे दोन शब्द पूर्ण करतो.
चला
महोदय, विधानसभेचे अध्यक्ष महोदय ॲडव्होकेट राहुल नार्वेकरजी, राज्याचे मुख्यमंत्री, सभागृहाचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि माझे नेते आदरणीय दादा, आमच्या पक्षाचे प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे, राष्ट्रीय नेते प्रफुल्लभाईजी पटेल, महायुतीतील सर्व ज्येष्ठ नेते, माझी सर्व सहमतीने विधानसभा उपाध्यक्षपदी निवड करण्यासाठी प्रयत्न करणारे सर्व नेते, विधानसभेचे सर्व सन्माननीय सदस्य, मला निवडून देणारे पिंपरीचे मतदार बंधू आणि भगिनी, मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचा आभार मानतो.
जरा ऐका, भाषण ऐका जयंतराव. उपाध्यक्षांना सगळ्यांनी एवढं अभिनंदन केलं, त्याचं भाषण ऐका आता.
माझ्याविषयी आत्ताच ज्यांनी स्नेहधाराने भावना व्यक्त केल्या त्या सर्वांचेही देखील मी प्रारंभीच आभार मानतो. विरोधी बाकावरील सर्व सन्माननीय सदस्यांचे देखील आभार मानतो. त्यांचे सहकार्य महत्त्वाचे ठरणार आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज राजश्री छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी अभिवादन करतो. चार्वाकपासून तर संत गाडगेबाबापर्यंत ज्या थोर महापुरुषांनी आपल्या विचारांनी, कार्याने समाज घडवला, अशा सर्व महान विभूतींना मी विनम्र अभिवादन करतो. त्यांच्या विचाराचा प्रकाश आणि प्रेरणा माझ्या या पुढील वाटचालीत सदैव मला दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शन करतील अशी मी आपणास ग्वाही देतो. आज आपण माझ्यावर सोपवलेली विधानसभा उपाध्यक्ष पदाची जबाबदारी मी अत्यंत विनम्रपणे स्वीकारित आहे. मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो, कारण या सभागृहात मला मार्गदर्शन करण्यासाठी विद्यमान सभा अध्यक्ष माननीय राहुलजी नार्वेकर, विधानसभेचे माजी अध्यक्ष माजी मंत्री माननीय दिलीप वळसे पाटील, विधानसभेचे अध्यक्ष माननीय नानाभाऊ पटोले, विधानसभेचे माजी उपाध्यक्ष विद्यमान कॅबिनेट मंत्री नरहरी झिरवाळ साहेब याच सभागृहात विद्यमान आहेत. या सर्वांचं मार्गदर्शन मला वेळोवेळी मिळत राहावे अशी अपेक्षा व्यक्त करतो. एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये मी एक कार्यकर्ता म्हणून सामाजिक कार्याचा श्री गणेशा केला. सलग पंधरा वर्षे मी नगरसेवक म्हणून काम करत असताना माझ्यासारख्या अनुसूचित जाती प्रवर्गातून वंचित समाज घटकातून संघर्ष करीत पुढे येत असलेल्या सामान्य कार्यकर्त्याला संसदीय लोकशाहीतील हे उच्च पद मिळत आहे, त्याचा मला व माझ्या समाजाला निश्चितच अभिमान आहे. आपल्या लोकशाही गणराज्याला, भारतीय राज्यघटनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर विधानसभेत आणि विधान परिषदेत काल आणि आज अभ्यासपूर्ण चर्चा होत आहे. ही चर्चा सुरू असतानाच भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून संसदीय प्रणालीद्वारे अस्तित्वात आलेल्या या सभा सभागृहाचे उपाध्यक्षपद वंचित घटकाकडे महायुतीच्या नेत्यांनी सोपवले आहे. हा संदर्भ माझ्या आयुष्यातील भाग्योदय निश्चितच वैशिष्ट्यपूर्ण आहे असे मी नम्रतापूर्वक नमूद करतो. आपल्या संसदीय लोकशाही विधानसभा उपाध्यक्षपद हे अत्यंत जबाबदारीचे, पक्षीय भूमिकेपेक्षा वरचे पक्षातीत स्वरूपाचे आहे याची मला जाणीव आहे.
महोदय, आता नाना नाना
उपाध्यक्ष.
उपाध्यक्षांची निवड झालेली आहे, पण सभागृह कंट्रोल करावं अशी अपेक्षा सर्वांची असते आणि हे सगळं दिसतंय ते चित्र काय. शिंदे साहेब आपण आत या ना, बसा. तुम्ही बाहेर गेला तर यातला अण्णा बनसोडचं भाषण चालू असताना बाहेर जाणं जरा दिसायला बरं दिसणार नाही. नाही, वरचं वरच्या सभागृहापेक्षा इथं तुम्ही बसणं याला जास्त महत्व आहे, कारण उपाध्यक्षांची निवड आहे. आणि अध्यक्ष महोदय, आपण एवढे विधानसभेचे उपाध्यक्ष बोलतायत आणि सगळे पाहिजे तसं फिरतायत, उभे राहतायत, रॅली करतायत, आपण थोडंसं सिस्टीम बसवावी.
चला
अध्यक्ष महोदय, यापूर्वी या पदावर काम केलेल्या अनेक मान्यवरांनी योगदान देत असलेल्या संसदीय लोकशाहीला पुढे नेले आहे. या सर्वांच्या कार्याचा, योगदानाचा मी कृतज्ञतापूर्वक गौरव करतो. आपणा सर्वांना हे विदित आहेच की समिती पद्धत हा संसदीय लोकशाहीचा आत्मा आहे. विधानसभा विनंती अर्ज समितीचे पदसिद्ध अध्यक्ष किंवा समिती प्रमुख विधानसभा उपाध्यक्ष असतात. जनता जनार्दनाचे काही प्रश्न गुंतागुंतीचे असतात, ते सोडवण्यासाठी चिवट पाठपुराव्याची आवश्यकता असते. असे प्रश्न विनंती अर्ज समितीद्वारे सोडवले जातात. विधानसभेची पूर्व उपाध्यक्ष माननीय प्रमोद शेंडे, प्राध्यापक वसंतराव पुरके यांनी या समितीच्या माध्यमातून समाजाच्या प्रश्नांना न्याय देण्याचे काम अतिशय उत्तम प्रकारे केलेले आहे. माझाही देखील अशाच प्रकारे योगदान देण्याचा मानस असणार आहे. सभागृह कामकाजाचे संचलन करताना कोरम गणपूर्ती हा मुद्दा महत्त्वाचा ठरतो. आपली ही पंधरावी विधानसभा भाग्यवान आहे, कारण हिवाळी अधिवेशनानंतर लगेचच अर्थसंकल्पीय अधिवेशनात पदाचा कोरम आपल्या नेत्यांनी पूर्ण केला आहे. अध्यक्ष साहेबाच्या खांद्यावरचा खांद्यावरील भार थोडा कमी झाल्याने तेही आज नेहमीपेक्षा जास्त आनंदी दिसतात, असे माझे मत आहे. शिंदे साहेब दोन हजार एक एक एकोणीसशे एकोणीस शिंदे साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ज्यावेळी स्थापना झाली होती त्या दिवशीपासून मी आदरणीय दादासोबत आहे. एकोणीसशे नव्याण्णव साली खरं तर दादांनी मला स्टँडिंग कमिटीचे चेअरमन पद दिले. दोन हजार नऊ साली पहिल्यांदा आमदारकीची उमेदवारी दिली, दोन हजार चौदा साली आमदारकीची उमेदवारी दिली, दोन हजार एकोणीस साली दिली आणि आता दोन हजार चोवीस साली दिली. सतत सलग चार वर्षे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पिंपरी विधानसभा मतदारसंघातून काम करण्याची संधी मला आदरणीय दादामुळे मिळाली मिळालेली आहे. खरं तर आज हे पद देत असताना पिंपरी चिंचवड शहराला नक्कीच दादांवर अभिमान असणारे माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला पक्षाच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम आदरणीय दादांनी केलेले. या ठिकाणी जयंतरावजी पाटील, भास्करराव जाधव, विजयरावजी वडेट्टीवार, नितीन रावजी यांनी या ठिकाणी माझ्याबद्दल जे गौरव, माझ्याबद्दल जे बोललेले त्याबद्दलही त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. सर्वांना समान न्याय देण्याचं काम मी माझ्या वतीने केले जाईल एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
चला, शुभेच्छा. मला सर्व सन्माननीय सदस्यांना कळवण्यास अत्यंत आनंद होतो की आज आपल्या सभागृहाचे कामकाज पाहण्यासाठी इटली देशाचे मुंबईतील वाणिज्य दूत Honourable Walter Ferreira, Consul General of Italy in Mumbai, विशेष अभ्यागत कक्षामध्ये उपस्थित आहेत. आपण सर्वजण त्यांचे टाळ्यांच्या गजरात हार्दिक स्वागत करूया.
हा बावनकुळे साहेब, बावनकुळे साहेब, मंत्री महोदय, चला घ्या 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 घ्या.
एक निवेदन आहे, निवेदन. माननीय अध्यक्ष महोदय, विधानसभा नियम सत्तेचाळीस अन्वये हे निवेदन मी सभागृहात सादर करतो आहे. श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान राब राबवण्याबाबतचं हे निवेदन अध्यक्ष महोदय, महसूल विभागाअंतर्गत राज्यातील सर्वसामान्य जनता, शेतकरी, विद्यार्थी व महिला यांचे महसूल विभागाशी संबंधित दैनंदिन प्रश्नाचे निराकरण करणे व जनतेच्या तक्रारी सत्वर निकालात काढणे, तसेच महसूल प्रशासन अधिकाधिक लोकाभिमुख, कार्यक्षम व गतिमान करण्यासाठी राज्यामध्ये यापुढे मंडळ स्तरावर समाधान शिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे. जिल्हा वार्षिक योजनेमधून गतिमान प्रशासन तथा आपत्कालीन व्यवस्थेचे बळकटीकरण अंतर्गत मंडळ स्तरावर हे अभियान राबवण्यात येणार असून त्यांचे नामकरण श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान असे करण्यात आले आहे. त्याबाबतचा शासन निर्णय दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे. त्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये मंडळ स्तरावर वर्षातून किमान चार वेळा वर्षातून किमान चार वेळा श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान आयोजित करण्यात येणार असून प्रत्येक शिबिरासाठी रुपये पंचवीस हजार इतका खर्च करण्यास मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनता, शेतकरी, विद्यार्थी व महिला यांना रहिवासी उत्पन्न जातीय दाखले, रेशन कार्ड यांचे वाटप, सामाजिक लाभाच्या योजना जसे संजय गांधी निराधार योजना, पीएम किसान योजना इत्यादी यांचा लाभ घेण्यात येईल. तसेच या अभियानांतर्गत महसूल विभागाच्या विविध योजना, उदाहरणार्थ सातबारा वाटप, फेरफार प्रलंबित नोंदी निर्गमित करणे व विविध शासकीय योजनांसाठी लागणारे दाखले इत्यादी बाबत सुद्धा आवश्यक ते कामकाज करण्यात येईल. या अभियानांतर्गत महसुली प्रशासन अधिक लोकाभिमुख, कार्यक्षम व गतिमान करण्यासाठी या अनुषंगाने प्रयत्नशील राहण्याच्या सूचना सर्व महसुली अधिकारी व कर्मचारी यांना देण्यात आल्या आहे.
लेईंग आहे, लेईंग संपवायचं.
अध्यक्ष महोदय, ठीक आहे, छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर योजना असं करू. मी याच्यामध्ये सर्व सन्माननीय विधानसभा सदस्यांना विनंती करतो की मंडळातनं ऐका, आपल्या सर्व विधानसभा सदस्यांना माझी विनंती आहे, यापूर्वी या अभियानाला कधी शासनाचा हातभार नव्हता, पण माननीय मी अजितदादाचा आभार मानतो, त्यांनी यावर्षीपासून या अभियानाकरता पंचवीस हजार रुपये प्रत्येक अभियानाला प्रत्येक एका राजस्व मंडळामध्ये जे शिबिर होणार आहे त्याला शासनाचं अनुदान दिलेलं आहे आणि त्यामुळं आता हे शिबिरं मोठ्या प्रमाणात होणार आहेत. मी विधानसभा सदस्यांना विनंती करतो की प्रत्येक मंडळामध्ये वर्षातनं चार, प्रत्येक मंडळामध्ये वर्षातनं चार म्हणजे प्रत्येक महसुली मंडळातनं वर्षातनं चार शिबिरं होणार आहे. आपण आपापल्या मतदारसंघामध्ये हे शिबिर आयोजित करावे आणि आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये या शिबिराचा लाभ जनतेला मिळवून द्यावा अशी विनंती मी सभागृहाला करतो.
ठीक आहे. उपमुख्यमंत्री महोदय, लेंग घ्या.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने लिंग भाव अर्थसंकल्प विवरणपत्र व बाल अर्थसंकल्प विवरणपत्र दोन हजार पंचवीस सव्वीस हे प्रकाशन सभागृहाच्या पटलावर ठेवतो.
हो दे. लिंगभाव अर्थसंकल्प विवरणपत्र व बाल अर्थसंकल्प विवरणपत्र हे प्रकाशन सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आले. सदरू प्रकाशन सन्मान्य सदस्यांना महाराष्ट्र विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताचे सैन्य भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांचा नागरी स्थानिक संस्थांमधील कचरा व्यवस्थापन यावरील अहवाल सभागृहासमोर ठेवतो.
अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. एक एक
परिषदेची संमती व दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकांना माननीय राज्यपालांची अधिसंमती मिळाल्याचे जाहीर करणे. अध्यक्ष महोदय,
सचिव, विधानसभेने संमत केलेले केलेल्या विधेयकांना विधान परिषदेची संमती व दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकांना मान्य राज्यपालांची अधिसंमती मिळण्यासंबंधीची यादी सचिव वाचून दाखवतील.
खालील विधेयके विधान परिषदेने कोणत्याही सुधारणेशिवाय संमत केले. सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एक महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस, सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंचवीस महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस, सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र महामार्ग सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस, सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकतीस महाराष्ट्र खाजगी पद पदयोजन एजन्सी विनियमन विधेयक दोन हजार पंचवीस. खालील विधेयके विधान परिषदेने कोणत्याही शिफारशीशिवाय परत केली. सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक दोन महाराष्ट्र पुरवणी विनियोजन विधेयक दोन हजार पंचवीस, सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकवीस महाराष्ट्र कर व्याज शास्ती आणि किंवा विलंब शुल्क सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम कंपन्यांनी प्रदेय असलेल्या यांच्या थकबाकीची तडजोड करण्याबाबत विधेयक दोन हजार पंचवीस. सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेवीस महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस. सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चोवीस महाराष्ट्र मोटार वाहन कर सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस. सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक अठ्ठावीस महाराष्ट्र विनियोजन विधेयक दोन हजार पंचवीस. खालील विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाली. सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक दोन महाराष्ट्र पुरवणी विनियोजन विधेयक दोन हजार पंचवीस. सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकवीस महाराष्ट्र कर व्याज शास्ती किंवा विलंब शुल्क सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम कंपन्यांनी प्रदेय असलेल्या यांच्या थकबाकीची तडजोड करण्याबाबत विधेयक दोन हजार पंचवीस.
चला झालं,
स्थगन प्रस्ताव.
स्थगन व्हायचं.
एकच एकच देऊ त्यांना.
आज प्राप्त झालेल्या स्थगन प्रस्तावाच्या सूचनेला मी दालनात अनुमती नाकारलेली आहे.
याची याची कुठे आहे? हा, लक्षवेधी सूचना संबंधित निवेदने सभागृहाच्या पटलावर ठेवणे. महोदय, मी आपल्या अनुमतीने मविस नियम एकशे पाच अन्वये लक्षवेधी सूचनांचे जोडपत्र अमुद्रित स्वरूपात सभागृहाच्या पटलावर ठेवते.
मविस नियम एकशे पाच अन्वये लक्षवेधी सूचनेचे जोडपत्र अनुमुद्रित स्वरूपात सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आले. सत्र संपल्यानंतर सन्माननीय सदस्यांना लक्षवेधी सूचनांचे जोडपत्र वितरित करण्यात येईल. बोलू दे ना, बोला काय, दोन मिनिटं बोला बोला काय.
काल
संजय गायकवाड बोला.
चालू करा. हॅलो अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, दिशा सालियानचे वडील सतीश सालियान व दिशाची आई या दोघांनी काल पोलीस आयुक्तांची भेट घेऊन दिशा सालियानच्या खुनामध्ये विधानसभा सदस्य आदित्य ठाकरे यांचा थेट सहभाग असल्याची तक्रार दिली व आरोप केला.
देतो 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 एक दोन तीन चार सगळ्यांना देतो.
अध्यक्ष महोदय, संतोष देशमुखांच्या हत्येनंतर त्यांच्या हत्येमध्ये मंत्री धनंजय मुंडे यांचा हात असल्याचा संशय व्यक्त केला केला गेला.
कोणाला?
त्यावरून धनंजय मुंडे यांनी आपल्या पदाचा राजी-, राजीनामा द्यावा लागला. दिशाच्या हत्ये प्रकरणात तर तिच्या वडिलांनी आदित्य ठाकरेंचा थेट सहभाग असल्याचा दावा या ठिकाणी अध्यक्ष महोदय केला. म्हणून नैतिकता म्हणून ते त्या ठिकाणी आपला राजीनामा देणार का किंवा आपण त्याच्यावर कारवाई करणार का, हा माझा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, चला पुढे. कोण आहे?
प्रत्येक आमदारला एक एक खोली देतोय, प्रत्येक आमदारला एक एक खोली देतोय. त्या पद्धतीनं तीस जानेवारीला तीस जानेवारीला या आमदारांना आपण एक खोली दिली, आपण अलॉट केलीत, त्याप्रमाणे त्या खोलीमध्ये ते राहिले. नंतर त्यांच्या खोलीचं लॉक तोडलं गेलं. आज त्यांना कुठलीही राहण्याची सोय नाही. त्यामुळं आपण यांना विचार करावा एवढा विचार.
ठीक आहे, मी या संदर्भात माहिती घेईन. चेंबरला या. काय झालं? काय झालं? काय अहो, झालं काय? कशासाठी आलाय? झालं काय? काय झालं? कशासाठी? अहो काय झालं? काय झालं? बसा जागेवर बसा, संधी दिलेली आहे, जागेवर बसा, जागेवर बसा.
अध्यक्ष महोदय, इटालियन राजदूत वर बसलेले आहेत, इटालियन राजदूत वर बसलेले आहेत, यांना जरा ताबडतोब जा. ते वर ते ते गेल्यानंतर ते वर गेल वरून गेल्यानंतर यांना पुढे यायला सांगा.
सभागृहाची बैठक दहा मिनिटासाठी तहकूब करण्यात येते.